अशोकराव चव्हाण जेव्हा भाजपात आले तेव्हा चिखलीकर यांची जागा धोक्यात येणे हे निश्चित होते. यापुढील नांदेडमधील सर्व राजकीय सूत्रे अशोकराव चव्हाण हलवतील यात शंका नाही. अशोकराव चव्हाण सांगतील त्याच खासदाराला निवडून येता येणार आहे. त्यामुळे आता अशोकराव चव्हाण नांदेडसाठी कोणाला खासदारकीसाठी निवडतील हे पाहणे गरजेचे आहे. नांदेड लोकसभेचे गणित बिघडले आणि प्रतापराव चिखलीकर यांची सीट आता अशोकराव चव्हाण यांच्यामुळे धोक्यात आली आहे. संभाजीनगरमध्ये मिनल Khadgavkar यांनी अमित शहा यांची भेट घेतली, त्यामुळे त्यांनाही उमेदवारी भाजपकडून जाहीर होईल अशी चर्चा आहे. अशोकराव चव्हाण पाठोपाठ Minal tai यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्यामुळे आता प्रतापराव पाटील चिखलीकर यांना मोठा धक्का पोहोचणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Prataprao patil chiklikar यांनी आपल्या कार्यकाळात nanded बिदर या रेल्वे मार्गाचा प्रश्न तातडीने सोडवून या मार्गाच्या कामासाठी मंजुरी देखील मिळवून दिली. अनेक नेत्यांनी केवळ आश्वासन देऊन जनतेची मते घेतली, पण प्रतापराव पाटील यांनी हे आश्वासन पाळले. त्यामुळे आता भाजपा कोणाला उमेदवारी देते याकडे आता लक्ष लागले आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. TAZA HALAAT NEWS bureau, Nanded.